नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण या सिल्वर ब्लाऊज पिसावर छान अशी गोल गळ्याची डिझाईन करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे अस्तर घेतलेला आहे, याच्यावर आपण कटिंग करणार आहोत. मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे, त्याच्यासाठी मी इथे माप दाखवते तुम्हाला. पूर्ण उंची साडेपंधरा तयार आहे, साडेसोळा इंच घेतलेले आहे मी. मुंड्यासाठी इथे सहा इंचावर मार्किंग केलेलं आहे. शोल्डर पण आपण सहा इंचच घेतलेले आहे. इकडे छातीसाठी मी तेरा इंचावर मार्किंग केलेलं आहे, कारण छाती पंचेचाळीस इंच आहे, त्याच्यामुळे छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच किंवा दीड इंच तुम्हाला जेवढं हवं तेवढं. इकडे मी पाच इंचावर टक्स मारलेला आहे. एरवी साडेचार किंवा चार इंचावर मारते, पण हे मोठ्या मापाचं आहे त्याच्यामुळे मी पाच इंचावर मारलेला आहे. आणि गळा छोटा आहे म्हणून वरतीही पाच इंच घेतलेला आहे. आता इथे गोल गळा आहे, छोटासाच आहे, तीन इंचावर मार्किंग केलेलं आहे. आणि इकडे सव्वा दोन इंच टाकलेली आहे, मोठ्या मापाचा आहे म्हणून एरवी दोन टाकतो, पण या ब्लाऊजला मी सव्वा दोनची टाकलेली आहे. सहा इंच आपण हे घेतले आहे शोल्डर, त्याच्या सव्वा दोनची गळा रुंदी टाकून मी गळ्याचा आकार देऊन कट केलेला आहे गळा. आता हे जे कापड आहे मोठ्या मापाचं आहे म्हणून मी एकशे वीस सेंटीमीटर सांगितलेलं त्यांना, तर हे एकशे वीस सेंटीमीटर आहे. आता बाकीचे पार्ट मी मी कट करून घेतलेले आहेत, प्रिन्सेस कटच आहेत. हा प्रिन्सेसचा भाग आहे, हे स्लीव्हचा भाग आहे, हा मागचा भाग आहे, तो इथे ठेवणार आहोत. आणि हे सगळे भाग मी असे ॲडजस्ट करून घेते आता आणि कटिंग करून घेते. स्लीव्ज पण मोठे आहेत, अकरा इंचाचे स्लीव्ज आहेत, त्याच्यामुळे एक मीटरमध्ये ब्लाऊज बसत नाही, त्याच्यामुळे सव्वा मीटर मी कापड घेतलेलं आहे. हे पहा, हे पूर्ण सव्वा मीटर कापड आपलं पूर्ण झालेलं आहे. अस्तर पण मी सव्वा मीटरच घेतलेलं आणि कापडही सव्वा मीटर. आता हे जे मधले पार्ट आहेत ते आपल्याला गळपट्टी किंवा खालच्या ज्या पट्ट्या असतात, पुढची पट्टी, मागची पट्टी, हुक पट्टी, आय पट्टी हे करण्यासाठी लागतात, ते कापड वापरणार आहोत राहिलेलं. हे मधलं जे आहे ते ॲज it is सगळं कट करणार आहे. हे आता कट करून घेते आणि गळ्याचा आकार आहे तो सेम मी याच्यावर कापडवर ठेवून पलटी करून घेणार आहे शिलाई मारून, आणि नंतर डिझाईन करणार आहे. त्याच्यासाठी लेस आणि बटणं वापरणार आहे, ते मी पुढे दाखवतेच. हे पहा, इथे मी गळा उलटा करून घेतलेला आहे. इकडे मी अस्तरही जॉईन करून घेतलेला आहे, टक्स मारलेले आहेत, खालची पट्टी पण लावलेली आहे. आता ह्या मागचा पार्ट आपला रेडी झालेला आहे. आपण याच्यावर लेस लावून डिझाईन करणार आहोत.
पूर्ण अशी कॉर्नरला लेस लावणार आहोत. आता याचा मध्य काढायचा, हे व्यवस्थित इकडे सगळे कोपरे पाहायचे म्हणजे हे बरोबर मध्यावर येतं. आता आपल्याला डिझाईन करायचं आहे, त्याच्यासाठी मी इकडे दीड इंच सोडणार आहे, इकडेही दीड इंच, एक लाईन मारून घेते आणि हे पूर्ण मोजायचं आपण. हे आता सात इंच राहिलेलं आहे, वरती एक इंच सोडायचं, खाली एक इंच सोडायचं, एक ते सव्वा इंच सगळं सोडायचं प्रत्येक ह्याच्यात. आणि इकडे सव्वा सव्वा इंच किंवा दीड इंच, हे जेवढं राहिले तेवढं बरोबर एक समान करून घ्यायचे. हे मधले वरचा खालचा सेम ठेवायचा आणि मधला खाली सेम ठेवायचा. मध्ये आपण बटन लावणार आहोत, त्याच्यामुळे इकडे तीन बटणं येणार आहेत, तीन किंवा चार जेवढे बसतील तेवढे लावणार आहोत. आता इकडे मी सिल्वर कलरची लेस घेतलेली आहे आणि ती आपण अटॅच करून घेऊया. सिल्वरवर दुसरा कुठलाच कलर छान दिसत नाही. जर तुमच्याकडे साडीतला कापड असेल तर तशी लेस लावली तरी खूप छान दिसते. आता ही लेस आपण अगोदर इथे लावणार आहोत, त्यासाठी मी दोन्ही साईडला मार्किंग करून घेते. व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं. हा मध्य आहे, इकडे दीड इंच इकडे दीड इंच असं तीन इंचावर आपण हे लावणार आहोत. इकडेही मी लाईन ओढून घेते आणि ह्या मधल्या लाईन पण ओढून घेते, म्हणजे आपल्याला लेस लावायला सोपं जाईल. आता या लेस अगोदर आपण इथे लावून घेणार आहोत आणि नंतर मग साईडने लावणार आहोत. इकडे मी लावून घेते आता लेस. हे वरतून खालून दोन्ही साईडने पॅक करायचे. आता इथेही मी तशीच लावून घेते. लाईनच्या बाहेर थोडंसं कट करायचं, एकदम लाईनवर कट टू कट करायचं नाही, कारण आपण लेस लावणार आहोत त्याच्यामुळे ह्याच्या वरती लेस आली पाहिजे. हे पहा, आता हे चारही व्यवस्थित एकसारखे लागलेले आहेत, गॅप सगळ्यातला सेम राहिलेला आहे. आता आपण इकडे साईडला लेस लावून घेऊया. इकडे आपण ह्याच्यावर लेस लावणार आहोत.
हे इथपर्यंत लावायची आणि इकडून अशी वळवायची आहे, ह्याच्यावर आणायची आहे. जे आपण लाईन मारलेली इथे तुम्हाला दिसत असेल, लाईट झाली आहे थोडी. हे दीड इंच इकडून अंतर सोडून हे इथपर्यंत असं लेस लावून घ्यायची आहे. हे बरोबर सगळं आतमध्ये गेलं पाहिजे. हे नंतर आपण कट करून घेऊया. इकडे मी कट करते. आता हे जे बाहेर आलेलं आहे ते थोडंसं लेसच्या आतमध्ये सगळं गेलं पाहिजे, दिसलं नाही पाहिजे, म्हणून मी हे कट करून घेते. हे आता मी कट करून घेतलेलं आहे व्यवस्थित. हे पहा, खाली पण राहिले, याच्या पुढे येऊ द्यायचं नाही. आणि आता डबल शिलाई मारून घेऊया. या साईडने झाली आहे लेस लावून आपली. आता इकडच्या साईडलाही त्याचप्रमाणे लेस लावून घेऊया. इकडेही थोडंसं हे पुढे आलेलं आहे, ते कट करून घेते मी. आणि आता हे डबल फिक्स करून घेते. हे पहा, आता गळ्याला लागलेली आहे. आता आपण खालच्या साईडला लावूया. हे खाली एक्स्ट्राचं होतं ते कट करून घेतलं मी. यालाही डबल शिलाई मारून घेऊया. शिलाई मारून लेस लावून झालेली आहे. याच्यावर आपण नंतर पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्या की नंतर बटणं लावणार आहोत. इथे एक बटन लावणार आहे, इथे एक, इथे एक आणि इथे एक. अजून तुम्हाला हवं असेल तर इथे पण लावू शकता. अशी छानशी डिझाईन तयार झाली आहे. साडीच्या कलरची लेस असेल तर खूप छान डिझाईन दिसताना अजून उठून दिसेल, किंवा तुम्ही अजून एक लेअर लावला इकडे साईडने फक्त, तरी पण अजून खूप छान दिसेल. हे असा एक लेअर लावायचा अजून.
अजून जर तुम्हाला उठाव हवी असेल तर, पण ही अशी पण सुंदरच दिसते. तुम्ही तुमच्या ब्लाऊजवर नक्की करून पहा.
हे पहा, आता हा पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे. इकडे मी बटणं पण लावलेली आहेत. सुंदर असा गोल गळ्यावर छान असा ब्लाऊज झालेला आहे पूर्ण. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.